आयुष्यातलं सगळं सुख एका बाजूला आणि आपलं स्वतःचं बाळ खांद्यावर घेण्याचं सुख एका बाजूला, आणि हे सुख जे जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मिळू दे, हीच भगवंताचरणी प्रार्थना. हॅलो आणि नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि
नमस्कार, मी सेजल अभिजित श्वेतचंद्र.
आणि हा अर्शिव सेजल अभिजित श्वेतचंद्र. आम्ही तिघं निघालेलो आहोत अलिबागला आणि अलिबागला आमच्या कुलदैवतांच्या दर्शनाला आणि त्याचसोबतच पूर्ण अलिबाग आम्ही फिरणार आहोत. तर तुम्ही आमच्यासोबत राहा आणि पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आम्ही अलिबागला चाललेलो आहोत आणि बघा पूर्ण रस्ता व्यापलेला आहे. असं वाटतं ना काहीतरी हे आली आहे हव्या है ना, एलियन एलियन एलियनचं घर चाललंय, पाहिलं का? एलियन एलियन अलिबागला चाललेत एलियन. पावसाळा आणि रस्त्याच्या दुतर्फा झाडं, मग अशा रस्त्यावर ड्राईव्ह करायला काय मजा येते नाही का? अलिबागमध्ये आम्ही एंटर केलेलं आहे. आता आम्हाला कार्ले खिंड हा परिसर लागणार आहे. काय डोंगर, काय झाडी, एकदम ओके आहे. अलिबागमध्ये पोहोचल्यानंतर सुरुवातीला आम्ही दर्शन घेणार आहोत श्री भिल्लेश्वर मंदिर किहीम येथे. शंभो, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कैलास राणा शिवचंद्र मौळी फैंद्र माता भ्रुकुटी कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीण शंभो मजकोडदारी. शंभो. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षमृता. किहीम चौपाटीला जायच्या रस्त्यावरच डाव्या बाजूस हे श्री भिल्लेश्वर मंदिर आहे. जर कधी किहीमला आलात तर आवर्जून भेट द्या.
आत्ता आम्ही आलेलो आहोत आमचं आवडतं रेस्टॉरंट किहिम बीच रेस्टॉरंट. जेवणाची ऑर्डर दिलेली आहे आणि आमचं जेवण येईपर्यंत अर्शिवचं एंटरटेनमेंट चालू आहे. <laughs> किहिम बीचपासून हाकेच्या अंतरावर म्हणजे बीच टचच पहिलं जे रेस्टॉरंट असेल ते आहे Kihim beach restaurant. So finally आमचं जेवण आलेलं आहे. आम्ही मागवलेलं आहे प्रॉन्स थाई आणि पापलेट थाई. जर तुम्हाला भूक लागत नसेल, तुमचं जेवणावर मन नसेल, तुम्हाला भूक नसेल तर या रेस्टॉरंटमध्ये जायचं. जेवण बघितल्यानंतर तुम्हाला नक्की भूक लागेल. सेजलची प्रॉन्स थाई आलेली आहे. तिला म्हटलं थांबू नको, तू सुरुवात कर. हा पापलेट पाहिलात? हा ताटात मावला नसता म्हणून त्याला कट करून दिलाय. हे बघा, ह्या हाता एवढा साईजचा असेल तो. त्यामुळे अलिबागमध्ये खाण्यासाठीचं हे एक उत्तम रेस्टॉरंट आहे. आणि आज आम्ही अर्शिवला पहिल्यांदा समुद्र दाखवणार आहोत. आणि आम्ही दोघं अलिबागचे असल्यामुळे आमचं समुद्रावर नितांत प्रेम आहे. तसंच प्रेम अर्शिवचं सुद्धा असेल. ज्या बीच रिसॉर्टला आमचं लग्न झालं त्या रिसॉर्टला आम्ही आता आलेलो आहोत. आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल, त्यांचा असा भारदस्त आवाजाचे मानकरी आहेत आमचे अर्शिव, सेजल, अभिजित, श्वेतचंद्र. भारदस्त आवाज. ते बघा, ते बघा, ते बघा, असा आवाज आहे त्यांचा. आणि आम्ही आलो आणि आमच्या स्वागताला हा पाऊस आलेला आहे. हा बघा, हा माणूस कधीपासून बसलेला आहे. अरे कधीपासून बसलाय हे काका? कधीपासून बैलगाडी हाकतायत? ओ काका, काय चाललंय?
आता आम्ही नागावमध्ये आलेलो आहोत आणि नागावमध्ये जर तुम्हाला उत्तम चायनीज फूड खायचं असेल तर हे रेस्टॉरंट विभा रेस्टॉरंट. नागाव बंदराकडे जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यालाच हे विभा रेस्टॉरंट आहे. इथलं ॲम्बियन्स खूप छान आहे. तुम्ही जर अलिबागमध्ये येणार असाल किंवा तुमचा एखादा मित्र अलिबागमध्ये येणार असेल तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि त्याला जरूर पाठवा, जेणेकरून रेस्टॉरंट निवडताना तुम्हाला सोपं जाईल. आम्ही आमच्या गुगूला त्या ठिकाणी घेऊन आलोय जिथे आमचं लग्न झालं होतं. हा बघा, हा तो स्पॉट आहे, बीच वेडिंग. हा बघा, हाच तो स्पॉट आहे जिथे गुगूच्या मम्मा डॅडाचं लग्न झालं होतं. माझ्या आणि सेजलच्या जे खूप जवळ आहे आणि खूप आवडतं आहे असं ठिकाण म्हणजे हा समुद्र, आणि त्याचं पहिलं दर्शन करायला आम्ही गुगूला घेऊन आलोय. हे बघा, हा समुद्र. आयुष्यातलं सगळं सुख एका बाजूला आणि आपलं स्वतःचं बाळ खांद्यावर घेण्याचं सुख एका बाजूला, आणि हे सुख जे जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मिळू दे, हीच भगवंताचरणी प्रार्थना.
सो आता आम्ही आहोत नागावच्या बीचवर. तुम्ही बघाल, हा बघा, या बीचवर कोणीही नाहीये. हे बघा, फक्त आम्ही तिघं आहोत आणि एकदम छान बीच आहे. थोडीफार बाहेरच्या लोकांनी येऊन घाण केलेली आहे. घाण म्हणजे प्लास्टिक असेल, रॅपर्स असतील, ते आहेत. पण जर तुम्हाला असा गर्दीविरहित बीच हवा असेल तर तो नागावचा बीच आहे. नागावच्या बीचला जरूर या. हे बघा, दूर दूरवर कोणीही नाहीये. तुम्हाला जर तुमचा प्रायव्हेट बीच अनुभवायचा असेल आणि समुद्राची खरी मजा घ्यायची असेल तर नागावला नक्की या. समुद्राचा खरा आनंद, बीचची खरी मजा ही अशा स्वच्छ आणि सुंदर बीचवरच आहे. आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या देवांच्या इथे, म्हणजे आमचं जे कुलदैवत आहे त्या कुलदैवताला पाया पडायला. आणि अर्शिव पहिल्यांदा देवाला नमस्कार करणार आहे, कुलदैवतांना. त्यामुळे सो अर्शिव, अर्शिवा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आहे आमचं नागावचं दैवत कोल्हाई देवी. हे आहे श्री वंखनाथ महादेव मंदिर.
मंदिराची रचना, मंदिराचं बांधकाम, इथली स्वच्छता ही मन तृप्त आणि शांत करणारी आहे. जर तुम्ही कधी नागावमध्ये आलात तर नागाव चौलमधील जी मंदिरं आहेत त्या मंदिरांना आवर्जून भेट द्या. नागाव चौलमधील लोकांनी या मंदिरांच्या रूपाने आपला ऐतिहासिक वारसा जपलेला आहे. ही आहे चौल तुलाट देवीची ग्रामदेवता तुलाट देवी. हे आहे चौलचं प्रख्यात शीतळादेवी मंदिर. हे आहे रेवदंडा चौलचं श्री मुखरी गणपती देवस्थान. इथली स्वच्छता बघून मी भारावून गेलो. इथे आल्यानंतर कळलं, देव खरंच कुठे वास करत असेल तर अशा सुंदर मंदिरांमध्ये. रेवदंडा चौलमध्ये जर आलात तर ह्या गणपती मंदिराला आवर्जून भेट द्या.
हे आहे चौल येथील श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर. या मंदिराचं बांधकाम, इथली रंगसंगती, इथलं तळं, इथला गाभारा हे खरंच बघण्यासारखं आहे. इथल्या लोकांनी वारसा जपलाय तो हा असा. हे सौंदर्य बघा, एकदम स्वच्छ तळं, ना कुठली घाण ना कुठला कचरा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षं रामिताम्. ओम कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाता भ्रुकुटी जाई कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझविण शंभो मज कोण तारी. आणि आता नागावमध्ये जर तुम्हाला फिश थाळी खायची असेल आणि तीही उत्तम, तर महेश लंच होम नागाव बीचच्या इथे आहे, तिथे आवर्जून भेट द्या. उत्तम क्वालिटी, उत्तम क्वांटिटी आणि उत्तम चव.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. परतीचा प्रवास करताना ह्या पात्रुदेवीला नक्की भेट द्या. आमचा हा अलिबागचा प्रवास सुखकर केल्याबद्दल पात्रुदेवीचे आणि सगळे देवदेवतांचे खूप आभार. आमचे हे नवनवीन व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका आणि प्रत्येक व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.